दापोलीमध्ये सहा जिल्हा परिषद गट आणि बारा पंचायत समिती गण याच्या निवडणुका होत्या. निकाल हाती आलेले आहेत. शिवसेनेने भरघोस यश मिळवलेलं आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे इथे सगळे विजयी उमेदवार आहेत. तर आपण तालुका प्रमुखांशी सुरुवात करूया. काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे?
अ, निश्चितच अ, शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून दापोली तालुका आणि हा मतदारसंघ पुन्हा एकदा त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. ह्या मतदारसंघाचे लाडके लोकप्रिय आमदार, राज्याचे राज्यमंत्री सन्माननीय योगेशदादा कदम, रामदासभाई कदम आणि शिवसेनेचे सगळे आमचे अ, जे पदाधिकारी आहेत ह्यांच्या नेतृत्वावरती पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
खऱ्या अर्थानं आता आमचे तालुका प्रमुख बोलले त्याप्रमाणे की या स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये संस्थांच्या निवडणुकामध्ये दापोली तालुक्यामध्ये आदरणीय योगेशदादांच्या नेतृत्वावरती शिक्कामोर्तब करणारी ही निवडणूक होती आणि त्याच्या आजच्या निकालावरून त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालं आहे. ठीक आहे, या निवडणुकीमध्ये शिवसेना विरुद्ध सर्वजण एकत्र झाले होते आणि अशा लढाईमध्ये देखील सर्व स- जनतेने पुन्हा एकदा योगेशदादांच्या नेतृत्वावरती विश्वास या रूपाने दाखवलेला आहे.
किशोरभाई, तुम्ही स्वतः खूप वर्षांनी निवडणुकीला सामोरे गेलात, कसा अनुभव राहिला?
अतिशय अनुभव म्हणण्यापेक्षा आताची ही जी निवडणूक होती ही फार महत्त्वाची होती, कारण आमचा शिवसेना विरुद्ध सर्व पक्ष एकत्र आले होते आणि अशा या निवडणुकीमध्ये आमचा जो काही विजय झालेला आहे तो अप्रतिम विजय आहे. माननीय नामदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकणारा हा विजय आहे. आपण जर पाहिलं असेल की अठरामधले दोन आमचे हिरे जरी गळले असले तरी फार कमी मतांनी ते गळलेले आहेत, एकशे एकशे तेरा एकशे चौदा अशा मतांनी. आणि आलेले जे उमेदवार आहेत ते दोन तीन हजाराच्या फरकाने आलेले आहेत. म्हणजे जर संपूर्ण तालुक्याचा जर आपण हिशोब केलात तर मताधिक्य म्हणजे जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के हे शिवसेनेने मतं घेतलेली आहेत या तालुक्यामध्ये. ह्याचा अर्थ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, आज तो सिद्ध झालेला आहे. आणि माननीय नामदार योगेशदादा कदम यांचं नेतृत्व हे इथल्या तालुक्यांनी मान्य केलेलं आहे, हे सिद्ध झालेलं आहे.
तुमचं काय म्हणणं?
या ठिकाणी नामदार योगेशदादा कदम यांच्या विश्वासावरती हे झालेलं मतदान आणि त्याची ही बेरीज आपण जर का बघितलीत, आमचे दोन जर का उमेदवार कॅन्डिडेट पडले असले तरी ते खूप थोडक्या मताने त्यांचा पराभव झाला आहे. ते पराभूत नसून ते विजयीच आमच्यासारखे या आमच्या दहा पंचायत समितीचे जे आमचे उमेदवार शिवसेनेचे निवडून आलेले आहेत त्यांच्या पंक्तीमध्येच ते बसणारे आमचे दोन्ही उमेदवार आहेत. तरी दादांच्या विकासाला या ठिकाणी जनतेने कौल दिलेला आहे आणि त्याचा विजय हा दादांचा आणि रामदासभाई कदमांचा, त्याचप्रमाणे पायाला भिंगरा बांधून महिलांच्या मागे उभे राहून वहिनींनी जेवढं मतदारसंघ पिंजून काढला त्याचं हे फलित.
फडसे साहेब, तुम्ही बरेच वर्षानंतर पुन्हा एकदा सभागृहात दिसणार आहात.
नक्कीच आमचे पालक सन्माननीय माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम, त्याचबरोबर आमच्या तरुणांचे प्रेरणास्थान, विकासाचे महामेरू सन्माननीय नामदार योगेशदादा कदम यांच्या विकासाला महत्त्व दिलेलं आहे. योगेशदादा कदम म्हणजे विकास, या विकासाला लोकांनी, मतदारांनी महत्त्व दिलेलं आहे आणि ही जी निवडणूक आहे ही विकासाची निवडणूक झालेली आहे असं मी म्हणेन.
सर तुम्ही
आम्ही
हां महिलांकडे येतो.
महिलांकडे जाऊ.
नाही, बोला बोला तुम्ही बोला.
आम्ही जो आता हा जो विजय संपन्न झाला तो खरोखरच रामदासभाईंचा आशीर्वाद आणि योगीदांची जी मेहनत, अहोरात्र एवढा विकास कामं करूनसुद्धा काही लोक दुसरीकडे मतदान करत होते, परंतु आपले जे ठाम शिवसैनिक आहेत त्यांनी खरोखरच दादांवरती विश्वास ठेवून आणि दादांनी द्यायची र दापोलीमध्ये सांगितलं की माझ्यासोबत येतील त्यांना घेऊन जाईन, आणि ते शब्द दादांनी पूर्ण करून दाखवले. ही दादांची ताकद आहे.
महिला सुद्धा आपल्यासोबत आहेत. मॅडम, काय प्रतिक्रिया द्या?
अ, प्रतिक्रिया द्यायची म्हणजे दाभोळवरती सुद्धा सर्वांचं विशेष लक्ष होतं आणि जालगावप्रमाणे दाभोळ देखील अ, यशाच्या बाबतीत अ, कशी पायरी घेईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. पण दादांच्या आणि आपल्या सन्माननीय दादांच्या मिसेस श्रेयाताई यांनी देखील खूप मेहनत घेतली, कार्यकर्त्यांनी देखील खूप मेहनत घेतली आणि खऱ्या अर्थाने विकासाच्या दृष्टीने पुढे जाण्यासाठी आमच्या दाभोळ विभागाने देखील, सर्व कार्यकर्त्यांनी देखील तशीच मेहनत घेतली आणि त्यामुळे आम्हाला हा यश शंभर टक्के मिळालेला आहे. त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देते.
नमस्कार. अ, सर्वप्रथम सर्व मतदार बंधू भगिनींचे मी आभार मानते. तसेच माननीय नामदार मंत्री महोदय श्री योगेशदादा कदम यांचे आभार मानते, कारण त्यांनी मला संधी दिली, युवा नेतृत्वाला संधी दिली. मी राजकारणाची पहिली पायरी चढते आणि त्यांनी माझ्या पाठीवर हात ठेवलाय आणि त्यांच्या विकास कामाला कौल देत मला दाभोळ जिल्हा परिषद गटातनं मतदार बंधू आणि भगिनी भगिनींनी भरघोस मतांनी विजयी केलेला आहे. तर हे लक्षात येतं की आताचा मतदार हा भुलाथापांना बळी पडत नाही, तर विकासाच्या दृष्टीने जातो आणि माननीय योगेश दादांचं जे विकास काम आहे त्याच्यावर आज शिक्कामोर्तब झालंय. त्यांचं नेतृत्व जे आहे ते सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे. तसेच वहिनी साहेब ज्या आहेत श्रेयाताई, त्यांनी सुद्धा पायाला भिंगरी बांधून ते मतदारसंघ पिंजून काढतायत आणि त्याचंही हे श्रेय आहे. त्याचप्रमाणे शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, जशी आपली अ, आपल्या ज्या निवडणुका जाहीर झाल्या तेव्हापासून तर आजपर्यंत खेड्यांमध्ये जाऊन, गावागावात जाऊन, वाड्यावाड्यांमध्ये जाऊन जो प्रचार केला आणि शिवसेनेची जी बांधणी केलेली आहे ती वाखाणण्याजोगी आहे. त्याचंच हे फलित आहे असं मला वाटतं.
तुमचं काय म्हणणं?
नमस्कार. अ, खऱ्या अर्थाने आज अ, फार आनंदाचाच दिवस आहे, कारण की अ, दादांनी जसं सांगितल्याप्रमाणे अठरा शून्य असा आमचं दादांचे ब्रीदवाक्य होते, परंतु त्याच्यातले दोन जरी उमेदवार आमचे कमी, फार कमी मताने अ, पडलेले आहेत, त्यांचा अ, पराजय झालेला आहे. परंतु मी सगळ्यात आधी असं असं सांगू इच्छिते की दादांनी जो विकासाच्या दृष्टीने आमच्यावर, आमच्या सगळ्या अ, उमेदवारांवरती, शिवसेनेच्या वि- उमेदवारांवरती जो विश्वास दाखवलेला आहे, असा जनतेने आमच्यावरती विश्वास दाखवून आम्हाला अ, एक विकासाचा नवा मार्ग अ, ओ- खुला केलेला आहे की खरंच आम्ही त्या अ, विकासाच्या दृष्टीने त्यांना देखील पात्र वाटतो वाटत आहोत. त्यामुळे सगळ्यात अगोदर मतदार बंधू भगिनींचे फार अ, आभारी आहे मी. अ, तसेच विका दादांचं म्हणायचं झालं तर दादांचा विकास प्रचंडच आहे आणि अ, आता ह्या सगळ्या विकासाच्या नावेमध्ये आम्ही सगळे आहोत आणि लोकांच्या अ, काय म्हणतात, लोकांच्या ह्यानी अ, आशीर्वादाने ती नाव आता विकासाच्या दृष्टीला निघालेली आहे.
सर्वांना आधी जय महाराष्ट्र. आमचे जिल्हा परिषद पंचायत समिती सर्व उमेदवार, सर्वच्या सर्व उमेदवार मी म्हणेल विजयी आहेत. जरी जे दोन उमेदवार आमच्या माळेतून जरासरी सडकले असले तरी पण ते आमच्या माळेत आहेत, शिवसेनेच्या माळेत आहेत आणि ते थोड्याशा मताने जरी पडले असले तरी आमची ती ज्या ठिकाणी पडले आहेत त्या ठिकाणचा आम्ही संघटना पूर्ण विचार करेल आणि काय कुठे कमी पडलंय ते नक्की संघटना ह्याच्यावरती अभ्यास करून पुढील येणाऱ्या त्यांचा विकासाचा जो त्यांच्यासोबत सुद्धा विकासाचा मार्ग खुला केलेला असेल तरी मी असं मी प्रथम जे आमचे दोन उमेदवार कमी मतांनी जे आले पडलेले आहेत, पडलेले नसून ते प्र विजयीच आहेत, कारण का दादांचा विकास त्यांच्यासोबत आहे आणि त्यांच्या वॉर्डमध्ये किंवा त्यांच्या गणामध्ये पूर्णपणे विकास होईल. पण ज्यांनी कोणी सहकार्य केलं नाही त्यांचा सुद्धा विकास करतील. तर मी इथे उपस्थित सर्व आपले उमेदवार आहेत त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि आमच्या खास मी एक सांगेल की दादांनी जसे मंत्री असून सुद्धा आमच्या गणागणामध्ये वाडीवाडीमध्ये त्यांनी प्रचार केला, त्यासाठी मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. आमच्या ज्या श्रेया वहिनी आहेत त्या सुद्धा मुंबईतून दोन मुलांना, छोट्या छोट्या मुलांना घरी ठेवून आमच्यासाठी सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी त्या फिरल्या आणि प्रचार केला आमचा, त्यांच्यासाठी त्यांच्याच मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि सर्वांना एकदा पुन्हा एकदा बोलते, एकच वादा, एकच वादा.
मगाशी मी आपल्याला सांगितलं होतं की मगाशी मी तेराशेचं लीड घेतलं होतं आणि मी साहेबांना बोललो होतो की थोड्याच वेळाने आपण मी दोन हजार प्लस केलेलं असेल आणि ते आता निश्चितच झालेलं आहे. आणि सर्व हे उमेदवार घासून हे सगळे ठासून आलेले आहेत. आज जनतेने विकासात्मक कामाला मतदान केलेलं आहे आणि नामदार योगेश कदमांवरती विश्वास ठेवून मतदान केलेलं आहे. त्या सर्व मतदार बंधूंचे भगिनींचे आभार मानतो.
बघितलं की कशा पद्धतीने अ, शिवसेनेच्या सगळ्या अ, उमेदवारांनी आपला जो विजय झाला आहे त्याबद्दलच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, आनंद व्यक्त केलेला आहे.